त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
आणि गावठी प्रसन्न आद्विका अब्बल शेठ फर्स्ट आंबेशिव बदलापूर दोन बादल्या 12,000 जोड झाले. आणि पद्मावर प्रसन्न आहे कैलासवासी रोहिदास काय नाव तुझं?
आई गावदेवी प्रसन्न अन्विका अमोल सेठ आंबेसिव रोख रक्कम 12,000 रुपये आणि दोन बादल्यावरती जोड झालेले आहे. पद्मावती प्रसन्न स्वर्गीय पैलवान रोहिदास मामाश्री शेडगे मुळशी यांना या ठिकाणी जोड झालेली आहे. रोख रक्कम 12,000 रुपये आणि दोन बादल्यावरती.
बिंदोरच्या गुलाल मानकरीच्या हनुमान प्रसन्न सदाशिव अनंत धुळे जवळी बदलापूर यांचा नंद्या पाळा बिंदोरच्या गुलालाचे मानकरी त्यांचं अभिनंदन.
आणि दक्ष राजेश पाटील नेजे दुसऱ्या दुसऱ्या गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचे धन्यवाद. समीर शेठ बदलापूर यांचं देखील मनापूर्वक सचिव स्वागत.
मधले प्रेक्षक फाटीत कोणी जाऊ नका.
हा दादा खुमने कुठं असताना आपण या ठिकाणी स्टेज पाशी यायचं. दादा खुमने. बिंदोरची या ठिकाणी पुढची शर्यत सुटण्यासाठी सज्ज हुशार पंच. चला गाड्या सोडा.
बघा आमच्या बिंदोरला जोरदार गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मांगो.